हे घ्या गरमागरम पोहे.
वा, पोहे मला पण आवडले.
माझं लाडकं कोकरू.
आणि मी?
तू पण आहेस की.
मम्मी, पप्पा कुठे आहेत?
अगं पप्पांची आज एक महत्वाची मीटिंग होती ना, म्हणून ते बाहेर गेले. येते दुपारपर्यंत.
काकी, शर्वरी कुठे आहे?
अगं ते नाश्ता करते. तू खातेस का पोहे?
नको काकी. मम्मी, माझं झालं का? मी खेळायला जाऊ?
आधी दूध पी, मग जा.
मी नंतर येऊन पिते ना ग.
बरं ठीक आहे, पण लवकर या.
हो. मम्मी, माझं पण झालं खाऊन. मी अभ्यासाला जाते. मी पण नंतर दूध पिते.
बरं. काय ग, काय झालं इतकं तोंड पाडून यायला? तू शेफाली सोबत खेळायला गेलेलीस ना?
मम्मी, आम्ही जेव्हा खेळत होतो तेव्हा दिशा ताईला तिचे मम्मी पप्पा घेऊन घरी घेऊन आले, ते आम्ही बघितलं.
अरे वा, म्हणजे दिशा माहेरी आले का?
हो ना, तिच्याबरोबर तिचा बेबी पण आहे.
नेहाली पण आली असणार. किती गोड आहे ना ती.
ती नाही, दुसरी मुलगी.
दिशाला दुसरी मुलगी झाली? अरे हो, सांगितलं होतं काकूंनी तिला दिवस गेलेलं. पण मग इतकी चांगली बातमी तू इतकी उदास होऊन का देतेस?
शेफाली सांगत होती की तिला दिशाताईचं वाईट वाटतं.
यात वाईट काय वाटून घ्यायचं?
अगं तसं नाही ग, शे शेफालीची आई सांगत होती की दिशाताई दिशाताईचा नवरा आता तिला परत नाही नेणार.
का? आणि याचा विचार तू कशाला करतेस? तू अभ्यासाला बस.
मम्मी, मला खूप रडायला येतोय.
अगं वेडाबाई, इतकं काही झालं नाही. ती थोडे दिवस राहील आणि परत जाईल.
दिशाताई खूप रडत होती आणि काकू पण रडत होत्या.
शर्वरी बाळा, तू कशाला त्रास करून घेते? तू लहान आहेस अजून, तू नको विचार करू याचा.
मम्मी, मी झालेली तेव्हा पण पप्पाने तुला असाच माहेरी पाठवलेलं?
शर्वरी काय बोलतेस हे?
काय झालं मम्मी?
काय नाही ग, ती शेफाली काही बडबडत असते, लहान आहेत का अजून त्या.
नक्की तिचं आणि शेफालीचं भांडण झालं असेल.
आमचं नाही भांडण झालं, ती दिशाताईच परत आले.
त्यात काय झालं? नाही आली पण आली असेल, आपल्या तिच्यासोबत खेळता पण येईल.
आता तर तुम्हाला रोजच तिच्यासोबत खेळता येईल.
रोज थोडे ना खेळायला मिळणार आहे, ती दोन दिवसात निघून जाईल.
नाही ग दीदी, ती कायमची राहायला आले, तिला परत मुलगी झाले.
तुम्ही दोघी काही बडबडू नका, हा? ती काय फार दिवस इथं राहणार नाही.
मम्मी, मला माझी मैत्रीण पण सांगत होती की ती जेव्हा जन्माला आली तेव्हा ती तिसरी मुलगीच झाली, म्हणून तिचे बाबा तिला बघायला पण आले नाही. आणि आता ती, तिच्या दोन बहिणी आणि तिची आई चौघीच जण राहतात. मुलीचा जन्म इतका वाईट असतो का ग मम्मी?
अगं बाळांनो, तुम्ही याचा जास्त विचार करू नका, तुम्ही याच्यासाठी खूप लहान आहात अजून.
मम्मी, तूच म्हणते ना ग आम्हाला की लहान असले तरी काय गोष्टी करायला हव्यात.
अगं हो, पण त्या गोष्टी या नाही, या गोष्टी समजायला तुम्हाला आणखी खूप मोठं व्हावं लागेल.
मम्मी, असं काय करतेस ग? सांग ना, जेव्हा आम्ही दोघी झालो तेव्हा सगळे तुझ्याशी असेच वागायचे का?
अगं तसं नाही ग बाळा, त्यांच्या पण अपेक्षा असतात, त्यांना पण मुलगा हवा असतो. शेवटी वंश त्यांचा तोच चालवणार असतो.
म्हणजे मुलगी नाही का चालवत वंश पुढे?
अगं चालवते, पण दुसऱ्यांचा.
दुसऱ्यांचं म्हणजे?
अगं मुलगी लग्न होऊन सासरी जाते ना, मग सासरचा वंश चालवते.
पण जर तिला सासरी जायचं नसेल तर?
मनात नसलं ना तरी जावंच लागतं.
मी नाही जाणार तुला सोडून कुठेच.
मी पण नाही.
लाडकं कोकुल, मी पण तुम्हाला कुठेच जाऊन नाही देणार. ए पण तुमचं चाललंय का कधीपासून? उद्या शाळा आहे, चला आवरा, भरपूर झालं तुमचं.
माझं आवरलंय सगळं. पण मम्मी, तू विषय नको टाळूसा. सांग ना, जर मुलगी वंश पुढे चालवते तर तिचा जन्म झाल्यावर सगळे इतके दुखी का होतात? इतका त्रास असतो का मुलीचा?
अगं निहारिका, सगळ्यांनाच त्रास नाही होत मुलगी झाल्याचा, काही जणांना आनंद सुद्धा होतो. जसं मी आणि तुमचे पप्पा, आमचा जीव की प्राण आहात तुम्ही. पप्पा किती लाड करतात तुमचे.
हा, चॉकलेट आणि खेळणी पण आणून देतात.
आणि मुलगा जरी वंशाचा दिवा असला ना तरी मुलगी ही वंशाची ज्योत असते, तीही आई वडिलांना सांभाळते. जसं तुम्ही दोघी तुम्ही दोघी सांभाळणार ना आम्हाला?
मम्मी, डॉक्टर किती वाईट असतात ना, त्यांना मुलगा पाहिजे असतो त्यांना मुलग्यांचं इंजेक्शन, त्यांना मुलगी पाहिजे असते त्यांना मुलगींचं इंजेक्शन.
अगं तसं नाही ग, ते स्त्री पुरुष बीजावर अवलंबून असतं. तरीही दोष नेहमी स्त्रीलाच दिला जातो.
म्हणजे?
म्हणजे?
बस झालं आता, आवरायला घ्या.
मम्मी तू नेहमी असंच करते. हो ना ग शर्वरी? अगं असं काय करतेस ग? मम्मी नेहमी अशीच विषय बदलते की नाही?
हो हो.
तुम्ही फार ना लब्बाड झालेत.
शेवटी आम्ही तुझ्या आणि सावित्रीच्या लेकी आहोत, हुशार तर असणारच.
अरे वा, हे कुठे शिकलीस?
आमच्या टीचर आम्हाला नेहमी म्हणतात की तुम्ही सावित्रीच्या लेकी आहात.
वा, किती छान शिकवतात ग तुम्हाला.
हो ना. आणि तुला माहिती आहे की आमच्या टीचरला ना भाऊ पण नाही, ते एकट्याच त्यांच्या आई वडिलांना सांभाळतात.
मग तर छानच गोष्ट झाली.
आमच्या टीचरने आम्हाला एक गोष्ट सांगितली होती की एका कुटुंबात सारख्या मुलीच जन्माला यायच्या, म्हणून तिच्या वडिलांनी छोट्या मुलीला लांब नेऊन मातीत पुरलं. आणि हे जेव्हा आजोबांना म्हणजे आईच्या पप्पांना हे कळलं तेव्हा ते लगेच तिथे गेले आणि बालाला बाहेर काढून वाचवलं.
एवढं सगळं लक्षात आहे तुझ्या?
हो ना. आणि एवढंच नाही, त्यांनी तिला वाढवली पण, आणि तीच मुलगी आज प्राध्यापिका आणि एक प्रसिद्ध लेखिका आहे आणि ती तिच्या वडिलांचं नाव पण नाही लावत.
मग कुणाचं लावते?
तिच्या आजोबांचा.
बघितलंस ना निहारिका, मुली किती मोठ्या पदावर जाऊ शकतात. मला माहिती आहे तुम्ही दोघी देखील माझं आणि पप्पांचं नाव खूप मोठं कराल. एक काल ना एक व्हॉट्सअपवर कविता आलेली, मी तुम्हाला ती वाचून दाखवते. हा.
दिसते कितीक सुंदर रागात एक मुलगी, असलीच पाहिजे ना घरट्यात एक मुलगी. झाला उशीर येण्या परतून पालकांना, तेव्हा उभी असावी दारात एक मुलगी. सरले बालपण हे उरल्यात सांजवेळा, लपली अजून आहे माझ्यात एक मुलगी, लपली अजून आहे माझ्यात एक मुलगी.